आणि पुढे गाडी खाली आहे.
सुस्वागतम.
decoration अर्ध झालेलं आहे, फायनली दाखवतो तुम्हाला मूर्ती. मित्रांनो शुभ सकाळ, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 64. तर ऑफिसला जायचं आहे, तर आणि दुपारी आपल्याला जायचं आहे, ते कळेल तुम्हाला लावमध्ये.
आणि कुठे आहे?
तर ऑफिसवर नाही येणार मी लवकर, मी आणि माझ्यासोबत एक जण आहे तो दाखवेन मी.
हो का नाही?
तर उपवास पण आहे, उपवासामध्ये ट्रॅव्हलिंग होणार आहे, फुल मजा येणार.
काय करते?
तर शॉर्ट्स नसेल बघितले त्यांना नाही कळणार, आणि ज्यांनी शॉर्ट्स काल रात्रीची बघितले त्यांना समजेल. तर चला आता ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरनं आल्यावर भेटू, कारण दुपारीच भेटू, ट्रॅव्हलिंग होणार आहे आज. तर चला भेटूया आता त्यांच्या.
स्कूलला सोडायला मग तुला काय
मित्रांनो आलो आहे घरी दुपारीच, तर चाललेलो आहे गावाला. उद्या रिटर्न जर्नी आहे, पण मुंबईला रिटर्न यायचं आहे, कारण की 2 दिवस ऑफिस, परत मग मम्मी आणि ऋतू ताई घेऊन गावाला जायचं परत ट्रेनने. तर आता जाऊया. आता पाहुणे शिव पण आहे, त्याला समजलं तर काय खरं नाही, आता त्याला फसून चाललो आहे.
शिव पण आहे.
तर 4:45 ट्रेन आहे कुर्ल्यावरून. तर सोबत आहे तो चरण, ऑलवेज लेट, प्रत्येक गोष्टीला लेट, अजून निघतोय. तर इथून जाऊया आपण, घाटकोपर पाऊस आहे, डायरेक्ट आपण LTTला कुर्ल्या टर्मिनसला भेटूया. बहुतेक दादा पण भेटेल आपल्याला. तर जाऊया आता, तो चरण येतो त्याचीच वाट बघतोय. डायरेक्ट मग कुर्ला टर्मिनसला भेटू. पावसातनं जायचं आहे आपल्याला. तर चला जर्नी स्टार्ट करूया. Lokmanya Tilak terminus पण चाललोय प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर. बघू तिथं लागते काय गाडी, कारण की आपल्या ऑनलाईन प्रमाणे दाखवलेलं आहे.
हा,
आता बघूया लाईन
सुयोगभावाने ऑनलाईन बघितला, 4 नंबरवरती लागते. बघू आपण 4 नंबरवरती थांबू.
जर काय असेल तर चेंज करू. मला वाटतं लाईन बिन असेल जनरलला, कारण की आपलं रिझर्वेशन नाही.
हा हा, रिझर्वेशन नाही तेच
लाईन असेल तर आपण तिथं थांबता येईल ना आपल्याला.
तिथं थांबता येईल. हा, लास्टला लागेल ना डब्बा की पहिला?
लास्ट टाइम दोन पुढे पण आहे मागे पण.
पुढं पण आहे ना, मग आपण
लाईन लागली, लाईन बसायला भेटेल काय चरण भाऊ?
हा,
भेटायलाच पाहिजे, भेटायला पाहिजे.
भेटणार भेटणार. दोन डबे आरामात.
2 डबे आहेत.
काका बोलतात भेटेल बसायला.
काका बोला.
याच्यापेक्षा लांब गर्दी असेल.
काका डेली जातात, आम्ही पहिल्यांदाच चाललो.
हा, माझी गाडीच आहे.
<laughs> बघू आता गाडी अजून आली नाही, तर लावून ठेवले इथे इंडिकेटरला.
पुढे जनरल आहे. 22113 LTT-KOCHUVELI SUPERFAST. तर ट्रेन आल्यावर भेटूया आपण. कसं पोहोचतात ते बघूया. भाई, तू उभा व्हिडिओ घ्या, तू उभा व्हिडिओ घे, मी आडवा. पाऊस तर कुठे थोडं नाही गावाला.
तुला जोरात आला बाई.
पाऊस आला.
एवढं टाइम कधी भेटला यायला?
येते प्लॅटफॉर्मला लागते आता. लाईन पुढे पुढे सरकले.
Lokmanya Tilak terminus Pratapgarh Udyog Nagari superfast express via Lucknow will leave from
reverse.
घेतोस ना रिवर्स घेतो.
platform number 2.
हे बघा,
सामान्य तेलाने गुडघ्यांच्या दुखण्याला
11 11 22113.
नी ऑइल झोपल्यामुळे वेदना आणि सूज कमी करायला नाही तर तुमच्या
हा जनरल डब्बा आलेला आहे. दोन डबे आहेत मस्तपैकी. हा, चला आता. अरे, पुढे गाडी खाली आहे. ए खोल, ते खोलणार नाही. चला चला.
चल चल, पुढे चल तू.
ए खोल ना, खोल.
राईट
अरे खोल खोल, नाही तर खोल. आम्ही बघा बसलो फुल पॅक. पडले, जोरात पडले, लागले मला एवढं. ट्रॅक पण फाटली. तेव्हा दाखवतो ना, बेकार लागली मला. तर माझा अजून स्टोरेज खाली होतं.
लॉग एडिट होतोय, लॉग एडिट होतोय, स्टोरेज खाली होतोय, हाय स्टोरेज.
तर वरती बसलोय आणि सुख आता ठाण्याला भरेल आणि पनवेलला.
हा, हॅलो.
तर बघूया आता दादा बोलतोय.
S9च आहे ना, तुझ्या बाजूला आहे.
आता किती गर्दी होती काय माहिती.
सीट पकडायच्या नादामध्ये भाई भाऊ पडला, स्लिप झाला.
लय जोरात पडलो, जोरात थोडं आपटलो ना, ट्रॅक फाटली बघ. कुठे गेली ट्रॅक फाटली माझी. थोडा जोरात पडलो.
500 सँडल.
कशी सरळ चढत ना, तिकडून धावत आलं, जागा पकडायला. हे मी दरवाजा उघड्या होत नव्हते, ते फक्त उभी होते, सोडत नव्हती लाईन.
हा. अरे ते
तर चला बघूया आता ठाण्याला किती गर्दी होते.
हा.
दरवाजात काहीच शूट करता येणार नाही, कारण की आता ही जागा सगळी भरणार आहे. सगळी जागा तुला उभं राहायला जागा नाही होत आता. त्यामुळे दरवाजा बिरवाजा खाली आहे. चालेल.
फुल भरलाय, फुल भरलाय. भावाला इथं लागलं म्हणजे सीट पकडायच्या नादामध्ये रे.
चला.
ठीक आहे ना, काय नाही, तिथं गेल्यावर आपण उतरला ना खेडवर.
हो, आम्ही गेलो मला.
चला.
फुल झाले बाई, फुल झाले. आणि वरती सीट पकडली तर खाली फुल झाल्यावर त्रास देणार ते तर आहे. आणि नंतर मग
चालू विचारायचं बाई लय घाईत पडत बाईला नशीब त्याला
डायरेक्ट चालू पुढं.
आता journey स्टार्ट होईल.
हा, journey start होईल. मजा झाली.
ठाणा, पनवेल आणि खेडचा 9चा टाइम आहे. पुढे चिपळूण वगैरे आपले
हा, खेड खेड ते.
तर आता पहिली जर्नी ठाण्याला तो भरणार आहे. वरती बरं वाटतं कारण की वरती खाली काय माहिती, आता ठाणा पनवेलला आता भरणार नाही. म्हणजे पडलो जोरात पाय झालं ते
किती आली ट्रेन? किती वेळा झाली?
पाच की चप्पल ना भेटत नाही आलं माझ्या बसला. ते स्टीलचं होतं, त्याच्यावर ना असं ह्या डब्यात येते मी आणि ते उभे दरवाजा खोला जरा लाईनी सोडायला पाहिजे ना त्यांनी.
लाईन सोडलं नाही.
कुठे सोडले लाईनी गणपतीला? नाही होतं मला कोण उभा नाही इथं.
सगळ्यांना सीट भेटले, सगळ्यांना सीट, सगळ्यांना सीट.
सगळे निवांत बसले, आम्ही पण वर बसलोय.
पण पब्लिक पार्टी आता येणार ठाण्याला चढणार.
बघू ना किती चढतोय, मजा येईल. व्हिडिओच काढतो तसं.
हा, आणि पहिल्यांदा आपला सुयोग भाऊ आणि मी या ट्रेनने प्रवास करतोय, तर त्यामुळे सुयोगला काय आयडिया नाहीये या ट्रेनचा.
हा, ते पण पाहिजे जनरल.
त्यांना म्हणजे कळालं, नेक्स्ट टाइम पासून आम्ही पुढे जाणार, 3 डबे, 3 डबे पुढे जनरलचे. ठीक आहे ना?
पण चुकीचे ऑनलाईन दोनच दाखवत होते,
अरे ऑनलाईन 2 दाखवतोय
पाठी दोन आणि पुढे दोन. पण आता पुढे तीन कळले. नेक्स्ट टाइमला आम्ही
आणि पब्लिक मागे चालतात सगळे जास्त.
बाहेर बाहेर जायला बरं.
ठाण्याला पब्लिक असणार रे.
ते ठाणा आलाय, ठाणा. आणि ठाण्याला का पब्लिक चढलो इकडं बघा चालू.
हे बघा स्टोरी पडतोय, स्टोरी.
ते माहिती का? आता कोण जाणार आहे? गर्दी बघ. पॅक होणार होता पॅक भाई.
या समोसा घेतले.
पनवेल. माझा उपवास आहे भाई.
जा बाजूला जा जल्दी.
पनवेल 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 पनवेल.
गावाचा उपवास आहे, डायरेक्ट घरी संध्याकाळी. मी समोसा घेतले.
येताना
हा, येताना उद्या ते आम्ही ना मजा करणार आहे ना.
समोर पण
उद्या आता ब्लॉग मध्ये ते कळेल. ते आता समोसा ठीक आहे.
तुम्ही दिले का? हा, पैसे पहिले का?
खाऊ खाऊ खाऊ. पनवेल आलंय. या समोसाचा सुगंध आला की समजायचं पनवेल आलं. हा का खेडचा समोसा खा पाहिजे.
हा, खेडचा समोसा तोही ट्राय करू पण. हा चालेल.
लपडी नुसती लपडी होतात, नुसती लपडी होतात. चला लेट जा, गाडी 10 मिनिटं तर लेट आहे. हा मजा घेतोय आपण, पुढच्या प्रवासाचा आनंद घेऊया. वरून काय दाखवता नाही काय, ते पूर्ण पॅक झालेलं आहे.
Pack pack.
Finally आलेलो खेडला.
तर फायनली आपण आलोय खेडला.
कुठे गेलो?
सुस्वागतम सुस्वागतम. पाठी बघा, पाठी बघा, सुस्वागतम. आणि
गाडी पूर्ण खाली झाली इथं.
पुन्हा आपला दादा, दादाला शोधावं लागतंय.
त्यालाच बघतोय मी.
दादा कॉल टाकायला लागेल मला वाटतं.
हा बघूया ना. गाडी आहे, चला.
अरे वा,
आमचं अरे एकदम झाकूक झुपूक मध्ये आहे रे गाडी.
साबण ते मागे टाक. हो, साबण साबण पण टाक.
आपण जाऊ दे.
हा मस्त.
इथं ठेवीला मध्ये.
मग तो गाडी नाही येणार ना.
रिक्षात बसलेलो आहे.
हा, रिक्षात बसलेलो आहे मस्त अशी लाइटिंग, लाइटिंग बघा, लाइटिंग. पुढचा प्रवास रिक्षाने.
तर आलोय, खूप थोडा अर्धा तास दिले चालतं, तेवढं चालतं.
हा
आता जाऊन उपवास सोडायचा आपल्याला. पहिले मुंबईला फोन करायचं, पोचलो पोचलो पोचलो.
बोल.
तर झाले जर्नी वरती बसून. आता तुम्हाला आज नाही दाखवा भेटलं, पण उद्या जायचं जर्नी सगळं भेटेल. तर आता आता काय, आता घरी गेलो भेटेल सगळी जेवण घेऊ.
हा, आता मम्मीला कॉल करतो, पोचलो बोलतो की बाबा पोचलो पोचलो.
फोन करतो.
चालू पण होता सोबत. हो का, बाईक घेऊन
हा, ठाण्याला चढलेला, ठाण्याला.
तुला घेतला व्हिडिओ मध्ये बाई, दुसऱ्या डब्यात पळाला.
हा, स्टार्टिंगच्या डब्यात आणि मस्त सीट भेटली याला, खाली सीट भेटली.
आलोय घरी. बघा. हे ठेव ना.
का सुयोग भावा,
हा, उद्या सकाळची नाश्त्याची सोय केली मी.
हे बघा बिस्किट दूध.
दर नको खोलू आता वरण काय.
ही आपली रिक्षा, ज्या रिक्षाने आपण आलोय. पोचलोय पोचलोय सुयोगच्या गावी. मस्त. हे काय पाठी घर
decoration अर्ध झालेलं आहे. फायनली दाखवतो तुम्हाला.
लावायचं ना.
मूर्ती मोठी होणार आहे, decoration थोडं छोटं वाटतंय. तर आता तुम्ही decoration बघा. हो ना, मी आलो मगाशी. हा, अजून इथं टेबल येणार आहे, दिसेल अजून.
आता म्हणा सिम्पल सिम्पल म्हणतो.
हो, सिम्पल सिम्पल पण चांगलं मस्त आपला बघ हो ना.
चांगलं वाटतं पण.
तर decoration असा मस्तपैकी मस्त झालंय की नाही? हा झालंय. चला, मला वाटतं की ना असं सिम्पल आहे, सिम्पल आहे, पण सिम्पल मधून पण मस्त असा आहे.
नाही नाही, छान झालंय, छान झालंय, कडक झालंय.
आता टेबल बिबल लागणार आहे.
पडदा हा मागवला काय पप्पा?
हा अंदाज नाही आणला मी.
हा हा हा, चांगलं आहे.
हा.
छान आहे मस्त.
तो जरा बॅनर टाईप वाटतो थोडा, नाही?
हा हा,
छान आहे. ठीक आहे, सिम्पल.
इथं टेबल लागणार इथं आणि त्यानंतर बाप्पा आणि मस्तपैकी उद्या सकाळी, उद्या सकाळी.
उद्या बाप्पा उद्या दाखवणार.
ग्रीन कसं वाटलं?
हा
ग्रीन कसं वाटलं आतलं?
हा, मस्त आहे.
हे मस्त गेलं. ग्रीनरी
ओरिजिनल ग्रीन आहे, प्लास्टिक पण ओरिजिनल आहे ते,
हा हा, बरोबर ओरिजिनल लावलाय.
मी ओळखलं ते, कारण की त्याला मक्की पकडायला लागली बघ.
हम्म हम्म.
मस्त डिझाईन आहे,
बांबूच आहे ते.
बाहेरचे जे फ्लावर बीर ते थर्माकोलचं ते नाही लावणार. हा हा, मग सीधा टेबल एक मस्त कपडा टाकून.
ना किती काय होत ना मग. साईडला घेतला तेवढ्या थोडा असतो ना थोडा
हा, अच्छा. मागच्या वेळी मागच्या ब्लॉग मध्ये जर तुम्ही मागच्याच्या मागच्या, हा
लाईट मस्त लावले. मागच्याच्या मागच्या कधी 2023
गेला चांगला होता.
2023, हा देव, चला ठीक आहे. त्यावेळी मी आलेलो तर इथं मस्त असा पाण्यामधला decoration, 3 वाजेपर्यंत decoration चाललेलं.
रात्री 3 वाजले होते,
जर बघितलं असेल तर माहिती असेल.
कारण की आपल्या ट्रॅफिकमध्ये 17 तास गेले होते.
हा, ट्रॅव्हलिंग मध्ये 17 तास गेलेले आणि decoration पण मस्त झालेलं. असं पाण्यात, असं सराउंडिंगला पाणी होतं ना बाप्पामध्ये, मस्त होतं. आता यावेळी टेबल सिम्पल मध्ये मस्त.
पडदा, ग्रीनरी, वरती ग्रीनरी, इकडे मस्त माळी,
नाक्या
हा.
इकडे पण माळी, हा पडदा, तो हा पडदा आहे, त्याला तो पण माळी टाईप आहे. आणि हे ग्रीनरी ओरिजिनल आहे, फक्त हे फुलं नाहीत.
<laughs>
हे लाईट, ग्रीनरी, टेबल सगळं मस्तपैकी. चरण आतमध्ये.
<laughs> बाप्पा उद्या दिसणार तुम्हाला.
हा मस्त आहेत.
काय होतं,
आता आम्ही बघून आलो.
बाप्पाची मूर्ती एक नंबर आहे.
हा बाप्पा कशी मोठी आहे.
खरं आहे, उद्या बघाल तुम्ही. आणताना जरासं सांभाळून आणावं लागणार.
4-5 जण लागतील उचलताना.
बघा बघा, आता आपण थोड्या वेळाने जरा decoration दाखवतो आणि मग एंड करू आणि झोपू आणि उद्या आगमनाला भेटू.
हा ब्लॉग एंड होईल.
हे बघा, टेबल आलेला आहे, टेबल आलेला आहे, टेबल आलाय.
बा टेबल आला.
बाहेर झाली, बाहेर ठेव. त्याला आपण कपडा बांधूया पूर्ण.
येऊ दे, येऊ दे.
आणि आपण आलाय, आपण आलाय, आपण आलाय, ब्लॉग मध्ये आलाय बघा.
तो शाल आहे ना ती व्हाईट. आता बाहेर ठेव, बाहेर ठेव.
अरे आपण आणि कालू.
असं बाहेर. हं? तुला मी सांगितलं होतं की तो तुम्हाला बाहेर घेतलाच नाही रे, आपण पहिले बरोबर मागितला.
पण रिप ही आडवीच आहे.
आता विषय खोल आहे, चर्चा गंभीर आहे.
असं चला. काय नाही.
तू टिप लावायला वळवायला पाहिजे. तू
तो नंतर तुला आणतो. कपडा कुठं शाल कुठे आहे ती?
इथे पण गणपती मोठी ठेवायचा.
व्हाईट व्हाईट शाल आहे बाबू.
मग ह्याच्यावर गेलो वर्षी ठेवलेला.
पप्पी शाल कुठे बघ.
पाठ बसणार आहे काय तेव्हा?
मग
तुला काय वाटतं दादा, तू सांग जरासं.
गणपती असा बसेल का तू बघितलंस का पहिला?
हा
मोठी
असा असा.
असंच
गणपती आहे पण.
पाठ नाही बसणार.
बसेल, पाठ नाही बसत ना, पण आयोजित करतो ना पाटासाठी.
नाही पाट नाही बसणार.
हा
इथे गेल्या शेतीत गणपती बसला होता, गंध मोठा आहे.
पण फरक आहे.
गेल्या वर्षी तांब्या बसला होता ना, पण गेल्या वर्षी तांब्याला
हा नाही
हे ना
गणपती होता ना.
नाही नाही, म्हणजे आधी होतं ना.
काय लागतंय हे ना.
जेव्हा असा बसेल का असा गणपती?
असं हो, बसेल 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 बसेल.
हा
तो दे, तो दे आधी.
गेल्या वर्षी पान लावायचे तर जांभा लावायचे काय?
हो लाव लाव, पण हा झाकायला पाहिजे ना आपण असा.
सकाळी उठून मोठ्या पप्पाने मी पाणी भरतो.
खराब आहे तो अण्णा.
थांब, तो दे ना, थांब, तो दे.
आपला एक स्टॅपलर आहे.
नाही ना स्टेपलर.
हा
अजून एक कपडा असेल ना?
स्टेपलर तो स्टेपलर नाही,
मोठा.
हा ना, कपडा ना अजून.
अरे तो वहीला मारतो तो नाही,
कपडा आपल्या होता काय कपडे आणले
आ?
वहीला मारतो तो नाही,
आणलेले गावाला.
टाकायला मारतो तो.
हा पुरल पडते, आरामशी पुरल, डबल डबल घ्या.
फळीला मारतो तो. करतोय अजून काय करता येईल काय नानू?
ओय
हे हलना, हलना.
इथलं पाहिजे, इथं
बघ, ही लावलेली, ही लावलेली सर.
मारता.
आणि लवलेली काय लवलेली वाकडे इकडे बोल ना.
मग तीच.
काय बाबा ते आता मारलास मुद्दाम.
बाबा प्रत्येक व्हिडिओ मध्ये हा माझा मार खातो असा, कारण तेच आहे. आधी काय बोलतो?
हा, बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आदित्य फक्त एकच बोलतो आमचा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बस.
बरोबर आहे, बरोबर. त्याला सर्व बरोबर वाटतो.
फक्त एकच बोलतो, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि दादा राख्यादा असा करतो.
अजून एकदा आज पण ते सर्व वाकडे जातात. हे सरळ
बस झालं बस झालं.
बरं, लय शोधलं तुम्ही तेव्हा राख्यादाने दिलं शोधून.
बस झाले ना, आता जाऊ दे.
तिथं पण एक मारला.
ए, माझा खांदा दुखतोय.
आहे जेवढीशी.
करायला दोघं बघायला बघ पण आपण बाबा पण
ती मांजर मांजर गेली.
कुठे गेली, कुठे गेली?
बघू नको. हा पहिला टाका पाहिजे होता तुम्ही.
हे टाकायचं.
हा, मग त्यानंतर करायला पाहिजे होतं आता.
जाऊ दे ना खालून त्याच्या खालून घेता येईल तुम्हाला.
ते बाहेर काढावं लागेल प्रॉपर टाकून मग करायचं, नाहीतर मग
खालून घेतला तरी निघल तो तिकडं थोडासा हलून.
अरे नको, बाहेर काढू प्रॉपर.
वर उचलून. नाही नाही, अरे हा पहिला खालचा गेट आहे ना तो.
काढायला लागेल, जाईल मग.
हा थोडा उचलून नाही जाणार, हलका उचलून, थोडासा हलका उचल.
पहिला टेबल बाहेर काढा ती.
टेबल बाहेर काढा पहिला.
मग टेबल बाहेर काढा. मी मगासून मागतोय.
हो हो हो,
एवढाच आहे.
शांतता घ्या. अरे गोंधळ मी बघा, मी decoration करतोय आणि यांचा आवाज किती.
असते असते असते.
चरण भाव, चरण भाव, लय जोर लागला.
हात लागला, हात लागला decoration.
हात लागला, decoration हात लागलाय.
मुंबई वरतून बोलवलंय decoration.
हाच माणूस बोलवलेला आहे. दादा मी लय जोरात पडलोय ट्रेन मध्ये. ट्रेन मध्ये आतमध्ये चढलो होता. हा
जागा पकडायला पळाला.
रुंदी जास्त आहे.
हा बघ, हा बघ गुड्डू.
बरोबर आहे.
अरे स्लिप झाली चप्पल आतमध्ये, ट्रेनच्या आतमध्ये.
अरे पुढं गाडी
अरे सावकाश
हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याला बोललो होतो मी.
हे कधी बोलला रे? खोटं नको बोलू. हे बघ, खोटं बोलायचं नाही.
आणि
कशी काय एवढा झाला?
खोटं बोल. थांब थांब, व्हिडिओग्राफी बघ माझी.
माणसं उचलायला नाही आली बोलते.
व्हिडिओग्राफी बघ माझी.
ते माहिती तिकडून उचल कुठे जातो जातो त्या.
हे गुड्डू उचल ना. हे हाताची घडी.
ऐक ना पप्पा, तोंडावर बोट.
तू उचल ना ते.
टाईट आहे रे.
पप्पा.
मग हे पकडते, मी करतो या.
थांब थांब थांब.
अरे असं करायचं नसतं.
धर मोबाईल पकड.
इथे बोलबचन जास्त असतात, कारण कानून कमी असतात.
थांब थांब.
हॅलो नको.
इथे काय
धर ना मोबाईल पकड ना, मला जाऊ दे ना.
पकडतो ना, जा ना.
हा.
आता फक्त हात लावा नाही.
नाही बरोबर.
थांब थांब दादा, त्याला स्प्रेइंग कर. थांब थांब थांब, इथं चुनला आहे.
त्या साईडला घे.
पप्पा तुमच्याकडे किती आहे? तुमच्याकडे किती बाहेर आलाय? नीट करून घ्या त्याला सर.
हा, तिथं चुनलाय तो. खाली करा, खाली करा.
काय रे तुला काय आलं?
याला इथं मारूया. याला बोलत होतो इथं इथंच पाहिजे मला, इथंच पाहिजे.
अरे आम्ही बरोबर घेतो, तुझ्या इकडे वाढवलीस.
तुला नाही पट्टी इथं असते ना आता.
चला चला चला, झालं.
ह्याची पट्टी इथं.
थोडंसं हलकं उचललं की जातंय आरामात.
फक्त करा मामा ना त्या साईड ना.
अरे तू येतो या साईडला बघ, तुमचं मकर इकडे यायला लागला.
तिथं नको करू काय. थांबा थांबा.
याला उचलून डायरेक्ट बाहेर.
हलतोय?
असं नाही, वरून टाकावं लागेल.
मी काय बोलतो,
यांनी फोल्ड केलाय तिथून कसं केलं?
इथं पण त्या साईडला असं खेचायला.
त्याला बाहेर काढ. इकडे काढ परत.
काठी असेल तर काठीने निघायला पाहिजे होता तो.
हा.
काठीने सरळ सरळ.
बाहेर मध्ये. हा म्हणजे नाही तर ते हा बघ, बाहेर दोन आहे.
बोलला नाही पाहिजे.
ठीक आहे, मग त्या साईडला.
हा, आता कसं जातोय सपकन.
हे नाही भेटलाय. हे आहे ना. काय परफेक्ट काम पण ते रस्ते माझे.
दादा, इकडेच घे.
त्या साईडला खेचा ना.
तुमच्याकडे या पप्पा.
काठीवाला पण नाराज नाही आणि टाकणारा पण नाराज नाही.
दोघांची भांडण नको.
घे इकडे या, तू बल खेळ.
अरे घे त्या साईडला.
बरोबर टेबला खाली.
तुमच्याकडे जाऊ दे अजून.
टेबला खाली जायला नो टेबला काय म्हणून जाऊ दे.
जाऊ दे, टेबला काय फरक पडतोय? हा थोडं वाढलाय ना, जाऊ दे.
बस. पकड इथं.
ही हवा आहे ना, हवा अशी बाहेर काढायची आणि मग मारायची. कुठे चाललो, कुठे चाललो?
एक टेप लावायला किती जण बघा, 1 2 3 4.
अरे तू बॉक्स पॅकिंग करणारा माणूस.
बॉक्स मध्ये फरक आहे.
डिझाईन.
सावकाश.
बघ तू इकडे ये.
साहेबांना झोप आली आहे.
बरोबर पडले इकडे मग.
तुला दिवस कुत्रे होता मागं ना तो आणि ते कसा दिवसभर कुत्र्यांच्या गाठी घेऊन
<laughs> दिवसभर. खोपीतली कुत्री मारायला.
खूप कुत्रे मारायला.
त्याच्यावरून कापून वरून घ्यायला लागेल.
हो पुढे पण.
हो, हे काय करताय?
ते बघतोय चालते काय.
तू चालते हा.
टेप तर चालते, पण पप्पा स्लोप मारत नाही नीट.
तेच. हातावर काय टाकताय? कुठं चाललो तिकडं? तो राहू दे असं.
तिथं आतमध्ये पण ते वाकडा झालाय
आतमध्ये नेतील ते.
झाले दादा, तू कशाला त्याला नेतोय?
ना, तिथं मारावं लागेल.
आता कट कशाला करतो पप्पा? जावं सरळ जाऊन द्यायचा तो.
नाही नाही, थोडं मध्ये मध्ये मारायचं आता.
कशाला सगळं मारायचं?
साईड साईडला आता काय, साईडला कोण नाही.
ओ ओके.
बघा, आले मोठे decoration केलं.
हे असे टाक.
हा मोगरा घे ना आता, पांढरा पांढरा गुलाब घे.
पांढरा गुलाब, पांढरा गुलाब.
हा, सफेद घे. आधी ते ग्रीननी भरून टाका खालचं, मग वरती बघता येईल.
आता काड्या अर्धा नाही त्या भिजवायला
हे बघा,
काड्या थोडं जाड आहे.
आता.
decoration अजून चालूच आहे.
आता जागा संपल्या रे.
गाड्या नाही आहेत.
हे एक लाव. अरे पण हे बघ, हे बघ.
हो नाही. ए बाई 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 बाई.
काय दगड हे बघ.
आई बाई.
अरे तू गेलाय खा.
इकडे काय, इकडे काय, इकडे काय, त्याचं तर काहीतरी वेगळंच आहे.
ती लाव ना.
लावून म्हणजे पातळ वाटतं जरा.
असतोय नुसता. बरोबर आहे, बरोबर आहे.
रात्रीचे वाजलेच किती? 12:15.
पण थोडं
काय बोलतो, फायनली
हा, ती पट्टी दिसते,
तोही पडला पान तुमचा.
decoration झालेलं आहे असं वाटतंय.
पट्टी दिसते.
टेबल आपण येऊन आकार दिला भाई, नसतो आलो तर काय, हे काय यांच्याने काय होणार नव्हतं भाई.
भाई तो इथं तो असतो बघ.
हा.
ए तो ते बोलाय असतात
हा, समजलं का?
आता झाला.
बघ सभापती वगैरे, त्यांचं त्यांची सजावट.
टाक ना, टाक, चालेल. नाही, बघतो मी जरा.
तर मित्रांनो,
चांगलं वाटतंय बघ.
हे तुझ्याकडे असतो बघ.
decoration झालेलं आहे अशा प्रकारे.
नाही नाही झालेलं आहे, नाही झालेलं आहे अजून.
नाही झालं? अच्छा, ओके, नाही झालंय.
नाही.
हा माझ्या काय
मामा बोलतात नाही झालाय म्हणजे नाही झालं. ठीक आहे, थोडाफार बाकी आहे, काय ना काय थोडा टच बीच.
टच नाही ते काय पडतं.
तुम्ही काय
उलटा टाकताय ते, दुमडलेलं खाली जाऊ द्या. बरोबर आहे, बरोबर आहे.
धरती एक्सप्रेस आहे.
हा.
तो बी दे कधी काढली
नाही ते मामा तसेच ठेवतोय डबल मारून.
हे नरम आहे.
दे कुठली पण.
धरी घे.
मी तात्पुरता ठेवला म्हणजे decoration साठी.
ओके.
अच्छा.
आता decoration.
अशा प्रकारे फायनल पडतोय.
आता decoration झालेलं आहे.
काय केलं चल.
फायनली decoration झालंय. आम्ही decoration आहात. कशी वाटतं ती फुलं, कशी वाटतात?
पण हा decoration सुना सुना वाटतं. उद्या पप्पा येतील तर.
तर त्याला टाकून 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 करणार.
कसं करणार?
टाकून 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 टाकून. गेलं आतलं तर नाही ते
हो.
कडक झाल्या बघ फुलं.
जरा आता वाटत होतं नाही कपडे टाकला तो.
टेबल आता छान वाटतं बघ. मस्त
भाई वर ते पानाची शो बघ बँड काय वाटतंय
कुठलं?
अरे पण तू काय करून ठेवलायस हा?
वरती.
ए, आदित्य, पडदा
हा तू बोलला असशील ना म्हणून बोललो. टेबल छान वाटतं बघ.
उद्या
बघ बघ,
टेबलला फक्त डाग आहे बाकी काय नाही.
फुलं
मस्त आहे. तर झालं decoration.
पडद्या का त्या त्या पडद्यावर उठला असता.
फायनली गेल्या वर्षी वाजवले
हे बघा.
पण ते कसं ह्याला शूट झालं वरच्या पत्त्याला त्या.
3, गेल्या वर्षी वाजवले तर 3 वाजता decoration सुरुवात केलेली आहे 3 वाजता.
हा पान ठेवलं असतो रे पान.
कळालं. अरे हो लावून टाकू तुम्ही.
तर मित्रांनो, आजचा दिवस पण संपलेला आहे.
हो
journey घेऊन आणि हा बघा चरण फुलं घेऊन. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
भेटू आपण उद्या.
Yeah, bye. Next week.
उद्या भेटू Next week.
Hey, next week.
अरे हा भाई, हा नेक्स्ट वीक करतोय. कुठल्या नमनाला चाललाय भाई? तर काळजी घ्या, शुभरात्री.
Good night. Bye bye.
माझी पण एंडिंग आहे, माझी पण एंडिंग आहे.
Sweet dreams.